की आज ह्या मुलींच्याकडे बघितलं एक वेगळा आदर्श येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आमच्यामध्ये निर्माण करणार आहे. जे मुलं आहेत त्या मुलांच्याकडे बघितलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे, मोबाईलवर प्रत्येकजण मग्न आहे. पण खरोखरच आपण आई वडिलांचं काहीतरी देणं लागतो ही एक भावना ज्यांच्या मनामध्ये आहे तर त्या मुलींच्या माध्यमातून आहे, ती तळमळ त्यांच्या मनामध्ये आहे, म्हणून आज हे सर्व शक्य झालेलं आहे. म्हणून पहिला, दुसरा आणि तिसरा कन्नड आणि मराठी असेल माध्यम असेल, या माध्यमातून याची खरोखर सुरुवात झालेली आहे. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि यांचा आदर्श तुम्ही आम्ही घेणं गरजेचं आहे. एका शाळेमध्ये एक मुलगा पळत पळत आला आणि आल्यानंतर मास्तरला भेटला. मास्तरला विचारलं की दादा सर, शाळेचा रिझल्ट लागलेला आहे आणि रिझल्ट लागलेला आहे, तो रिझल्ट मध्ये दुसरा नंबर कोणाचा आहे तो तेवढा सांगा. सरांनी विचारलं की दादा दुसरा नंबर का विचारतो, तू पहिला का नंबर विचारला नाही? तर त्यांनी सांगितलं की पहिला नंबर माझा असणार आहे, दुसरा कोणाचा आहे तो सांगा. तो आत्मविश्वास त्यांच्या प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण आहे. येणाऱ्या काळामध्ये बघितलं तर मुलं कुठं आहेत तर मोबाईल बघत आहेत, कुठं मुलं आहेत तर क्रिकेट खेळतात, मुलं कुठं आहेत तर ते गेम खेळत बसलेत. आणि जन्माला प्रत्येक माणसाने विचार केला पाहिजे, ज्यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी जे आज मंदिर दिसतं, जे देवळं दिसतं, त्यामध्ये गेल्यानंतर तुमच्या आमच्या मनामध्ये जे मंदिर दिसतं एक आस्था निर्माण दिसते. आज आपण ज्याची जयंती साजरी करतो ती जयंती का म्हणून साजरी करतो, कशासाठी साजरी करतो, काय याचं उद्दिष्ट आहे, काय साध्य करू पाहतोय आपण. पण ह्या समाजाचं जर तुम्हाला देणं लागत असेल तर अशा मंडळींनी जे कार्य केले ते येणाऱ्या पिढीमध्ये प्रत्येक माणसाच्या मनामध्ये निर्माण होणं, त्याच्या मनामध्ये रुजवणं, या माणसाने आपल्यासाठी एवढं मोठं बलिदान दिलंय. या समाजामध्ये जन्माला आल्या, प्रत्येक माणूस जन्माला येतो, जन्माहून हेला आणि पाणी वाहता वाहता मेला. रेडा जन्माला आल्यानंतर तो पाणी वाहून मरतो, पण असं न मरता समाजासाठी काहीतरी करणारी मंडळी यांची आज आपण जयंती साजरी करतो. आज या जयंतीच्या अनुषंगाने जर बघितलं, आता सुंदर सांगितलं की काशीचं मंदिर असेल त्याचं जीर्णोद्धाराचं काम केलं. एवढं एकच नाही, अनेक विहिरा ज्या ठिकाणी पाणी प्यायला मिळत नाही त्या विहिऱ्याचं देखील त्या ठिकाणी पुरणजेवण करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. हे काय केले समाजामध्ये नुसतं भाकरी करणे एवढंच काम केलेलं नाही. महिला काय करू शकते, महिला काय करू शकते.